सो मंडळी, ही सिरीज चालूच आहे माझी, आमच्या आचरा हिर्लेवाडीतील मूर्ती कलाकार. आणि आता जातो अक्षय शिरसेकराकडे, म्हणजे बंट्याकडे. माझ्यासोबत मंथन पण हा, मंथन. सो आता जाऊया, अक्षय पण इलो हा, बघूया काय करतात आता. बघा ना, गावची रस्ते किती सुंदर वाटतं मंडळी, हिरवागार. ह्या बघा, हे असं थंय फुसफुस करतं. अक्षय काय गेलो. मंडळी, गाणी तर लागच होई आता, बाप्पा येता. आणि गुंजो बघा, गुंजाचा कलर काम चालू हा. अक्षयचे सहकारी साथीदार, ही अक्षयची शाळा. जाऊया आतमध्ये आता. लुक दे, लुक दे, लुक. विनू, यो विनू हा अक्षयचो सहकारी आणि अक्षयाक सुरुवातीपासून सहकार्य करतात. तर मंडळी, जसं की मी आता अक्षयच्या शाळेतील आहे आणि नावसुद्धा आणि अक्षयच्या ह्या कार्यशाळेचं नाव हा, जो अक्षय माझ्यासोबत आहे बघा दिसता, अक्षयच्या कार्यशाळेचं नाव हा वेताळ कला केंद्र. तर आता ही जी सिरीज चालू आहे मंडळी ना, आमच्या आचरा हिर्लेवाडी गावचे मूर्तिकार खूप सुंदर आहे. छोटे छोटे व्हिडिओ आहेत पण नक्कीच तुमका आवडतील. आणि आता अक्षयशी आपण संवाद साधत, मूर्तीसुद्धा बघितलात तुम्ही, छान छान सुबक असे मूर्ती बनवलेले असतात. आणि नेहमीप्रमाणे सांगते, प्रत्येक कलाकार आपल्या कलेला 100% देत असतो. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुमचा अभिप्राय मात्र नक्कीच द्यावा. आता अक्षयशी 2 मिनिटं संवाद साधेल, कारण प्रत्येक कलाकाराची जर्नी खूप महत्त्वाची असते. तर माझ्यासोबत आता अक्षय शिर्सेकर आणि हो सहकारी त्याचा विनू. मागच्या व्हिडिओत विनूचा भाव होतो दिनू. तर अक्षय,
नमस्कार.
तर एकंदरीत सांग, तुला ह्या कलेची आवड कशी निर्माण झाली?
एक माझे वडील पहिल्यापासून गणपती करायचे. म्हणजे मी जेव्हा भरपूर लहान होते तेव्हा माझे वडील गणपती करायचे, चलचित्र वगैरे असायची. तर त्याच्यामुळे माका आवड अशी निर्माण झाली की बाबा गणपती आपण पण करूया. मग त्यानंतर मी एक 2008-9 साली एक मातीचो साचा आणून स्वतः घराकडे गणपती बनवला आहे. आणि त्यानंतर तो काय तेव्हा काय मशीन बिशीन काय नव्हते, असेच आपला ब्रश, हां, ब्रश बिश वगैरे, हां, त्यांनी रंगवलं.
आवड म्हणून घरातलं करूया म्हणून.
तेव्हा माझ्या मित्र होते दोन, एक रिषभ चव्हाण म्हणून आणि दुसरे एक मयुरेश परब. तर त्या हयात नाही, पण आम्ही असे मित्रामित्रांनी तो गणपती केलेलो. त्यानंतर एक गणपती थोड्या दिवसानंतर, एक 2-3 वर्षानंतर एक गणपती आणलाय. त्यानंतर तो गणपती आवडूक लागला लोकांका. त्यानंतर आजूबाजूचे बोललो, 2-3 जणांनी सांगितलं आमचा गणपती करशील काय. त्यानंतर मी तो गणपती केलाय, त्यांका आवडले. नंतर कणकवली साईडला ते माझे म्हणजे फोटो गेल्यानंतर आत्तेचे वगैरे, हां, मग त्या कणकवलीतून पण गणपती येऊक लागले.
आत्तेकडचे.
असे एक 10-1 वर्ष झाली आम्ही गणपतीची शाळा असा. आणि त्यानंतर आत्ता एक वर्षामुळे एक आता मुंबईत गेल्यामुळे कामाच्या गडबडीत मी गणपती थोडेफार कमी केलं आहे. पण एकंदरीत आता काय पेंट केलेले गणपती नाही आहेत, चालू आहे सध्या काम, कारण मीच इले 2 दिवस झाले आहेत.
ओके.
त्याच्यामुळे आता हे जर गणपती जर पेंट केलेले बघूचे असतील तर एक पेज आहे माझा व इंस्टाग्रामला, वेताळ कला केंद्र बाप्पा माझा. त्याच्यावर ह्या वर्षीचे गणपती तुमका बघता येतील किंवा गेल्या वर्षीचे किंवा शिवाजी महाराज किंवा काय शंकर, ते वेगवेगळ्या प्रकारचे नाम, परत स्वामी समर्थ नाम वगैरे सगळं असा त्याच्यावर तुम्ही त्या चॅनलवर बघू शकता एकंदरीत.
खरंच खरंच लास्ट मंडळी, लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा हा माझ्याकडे, ती पण मी टाकणार आहे. आणि आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुका एकंदरीत कसं वाटतं की बाबा आता तू धावपळ करून इलस सध्या, तर बाबा जरी धावपळ केली तरी आपल्या कलेक काही कमी पडता कामा नये, म्हणजे काय सांगू शकशील?
हो, हां, धावपळ म्हणजे मी माझ्या विश्वासात माझ्याकडे म्हणजे पोरगे येतात, तो गुंजन मुंगेकर, यश मुंगेकर, विनायक कोळंबकर, आता हे पोरगे असतात त्यांच्यामुळे शक्य झाला.
हां,
त्यांनी गणपती आणल्यानी स्वतः हळ ठेवल्यानी, ते काय साफबीप केल्यानी. हा फक्त जोडकाम फक्त तेवढा रावला त्या केलंय आज की झाला. एकदम चांगलं वाटतं. म्हणजे सगळे आपलेच पोरगे असतात, काय कमी कसली पडली तर बाकीचे पण पेंटर, सुशील आजरेकर, दर्पण आजरेकर, परत एक पेडणेकर बाबी बाबी काका.
म्हणजे एकंदरीत आपल्याकडे सगळे कलाकार.
ते असे. हा, ते काय कमी पडलं तर ते देतात. काय सामान लागला बाई, काय बंद बंद पडली, काय पडला तर ते सामान वगैरे काय देतात सगळं. म्हणजे सपोर्ट भरपूर सगळ्याच लोकांचा. म्हणजे सगळेजण एकत्र असल्यावर चांगलं वाटतं की एक आपल्या वाडीत अशी 3-4 शाळा असतात आणि ते एवढे मोठे कलाकार असतात.
खरंच खरंच छान मंडळी. तर असेच कलाकार आपल्या वाडीत घडत राहो आणि त्यांची कला अशीच वृद्धिंगत होत जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. आणि अक्षयने आपल्या ह्यो वेळ दिलेलो आहे, तो thank you very much Akshay, खूप खूप धन्यवाद, thank you.
मंडळी, ही मूर्ती आहे ना, ही गेल्या वर्षीच्या म्हणजे सन 2024च्या गणपतीची आहे आणि अक्षयनेच केलेली आहे. त्यांनी स्वतःहून व्यवस्थित करून ती रंगवलेली आहे आणि नाम मात्र खूप छान काढलेलं होतं. तुम्ही बघता आणि वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये तो नाम काढ, जसं की सांगितल्याप्रमाणे श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री स्वामी समर्थ, ओमकार, भगवान शंकर असे बरेच वेगवेगळ्या नामांचे तो व्हरायटीज काढतात. सुंदर रेखाटता मंडळी. आणि मूर्तीची व्हिडिओ गेल्या वर्षी मी केलेले होते, पण काही सपोर्टिव्ह व्हिडिओ नसल्याकारणाने टाकू गावली नाही. पण आज मात्र तो योग इलो आणि एका वर्षांनी मी ही व्हिडिओ या व्हिडिओमध्ये क्लब करते, खूप छान वाटतं. आणि ती इच्छा होती माझ्या वाडीतल्या मूर्तिकारांची, ती मी पूर्ण करते मंडळी. तर अशा तुमका व्हिडिओ आवडलेलो असत आणि तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा बरं का, आणि कमेंट मात्र नक्कीच करा कशी वाटतात ही आमच्या वाडीतल्या मूर्तिकारांची कला.
तर मंडळी बघितलात, खरंच एक सांगण्यासारखी गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तर आमच्या आचरा हिर्लेवाडीमध्ये ना तर चलचित्रचे हौशी म्हणजे आमचे श्री संभाजी शिर्सेकर काका.
म्हणजेच लहानपणापासून बघत इलव की संभाजी काका लयच आवड ही चलचित्र बनवची. तर कुठली कुठली आठवतं माका की अहिल्या उद्धार, म्हणजे भगवान रामांचो पाय लागताच पदस्पर्श होताच की शिळेतून अहिल्यांचो म्हणजे जो त्यांचा उद्धार होता, अहिल्यादेवी उद्धार होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लक्ष्मणाक ज्यावेळी बाण लागता रामायणामध्ये युद्धामध्ये, त्यावेळी बजरंगबली ज्यावेळी द्रोणागिरी परत उचलून आणतात, ता एक तंतोतंत चलचित्र त्यांनी केले आणि अजूनही बरेच काही ना काही करत असतात. खूप छान वाटतं मंडळी. तर ही व्हिडिओ कशी वाटते ती नक्कीच सांगा. भेटूया आता पुढच्या सिरीजमधली पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.